मित्र हो, राज्यातल्या बळीराजाची अवस्था सरकार मरू देत नाही आणि बॅंक जगू देत नाही अशी झालेली आहे. प्रचंड पाऊस पडतोय, 26 जिल्ह्यांमध्ये पावसाचा फटका बसलेला आहे आणि या 26 जिल्ह्यांपैकी जवळपास 32 लाख हेक्टर जमीन ही या पावसामुळे याच्यावरची पिकं नष्ट झालेली आहेत. मग सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, कपाशी असेल, या सगळ्या पिकांना फटका बसलेला आहे. मक्याचं पीक जे आहे ते उभं पीक आडवं झालेलं आहे. अशी परिस्थिती असताना आता विरोधी पक्षांची मागणी काय आहे की या सरकारने, म्हणजे जे विद्यमान सरकार आहे, महायुतीचं सरकार, त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करावा. एका बाजूला त्यांची ओल्या दुष्काळाची मागणी आहे. या ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर काय होऊ शकेल आणि आत्ता ज्या वेळेला इतकं मोठं नुकसान झालेलं आहे तेव्हा प्रत्यक्षात शेतकऱ्यांना काय मिळतंय? तुमचे डोळे आणि डोकं चक्रावून जाणाऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, काल आपण एक व्हिडिओ केला होता की बळीराजाला द्यायला आपल्याकडे पैसे नाही आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यातल्या बेडरूमसाठी लाखो रुपयांच्या गाद्या खरेदी करण्याचं टेंडर काढलं जातं. चला ते आपण थोडा वेळ मान्य करू, पण त्याचबरोबरीने आता या मंत्र्यांना आणि वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना अमर्याद किमतीच्या गाड्या खरेदी करण्यासाठीचं एक टेंडर काढण्याच्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. त्याच्यावरच्या व्हिडिओला आपण खूप चांगला प्रतिसाद दिला आणि त्यानंतर आज आता आणखी आपलं डोकं बधीर होणारे काही आकडे आणि काही गोष्टी मी आपल्या समोर मांडणार आहे. याचं कारण काय, तर याचं कारण नुकतीच राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपलेली आहे. या बैठकीच्या अनुषंगाने काही आकडे समोर आलेले आहेत आणि ही जी ओल्या दुष्काळाची मागणी केली जाते, मग ते विजय वडेट्टीवार असतील किंवा नाना पटोले असतील किंवा इतर जे काही काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे नेते याची मागणी करतायत, हा ओला दुष्काळ म्हणजे काय रे भाऊ, असंच विचारण्याची वेळ आता सगळ्यांवर आली आहे. ते काय आहे आपण समजून घेऊया. आता बघा, ज्या 26 जिल्ह्यांमध्ये 32 लाख हेक्टर जमीन जी आहे ती या अतिवृष्टीमुळे किंवा या पुरामुळे अक्षरशः संपून गेलेली आहे आणि बळीराजा जो आहे त्याला आता जगायचं कसं असा प्रश्न पडलेला आहे. सरकार म्हणतं मरू नकोस आणि बँक म्हणते जगू नकोस. याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे की आता बँकेने जे शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी, त्याच्या कर्जाच्या वसुलीसाठी सुद्धा फोनाफोनी सुरू केलेली आहे. आता काही मंत्र्यांनी सांगितलं होतं या बँकेच्या व्यवस्थापकांना किंवा या अधिकाऱ्यांना की तुम्ही आता शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, जरा त्यांना सावरू द्या. पण तरीही बँकेचे अधिकारी काही ऐकायला तयार नाही आहेत. याचं कारण काय की बँकेच्या अधिकाऱ्याची सुद्धा चूक नाहीये, त्याला त्याची जर वसुली दिसली नाही तर त्याची नोकरी धोक्यात. त्यामुळे जे काही निर्णय घ्यायचे ते सर्वव्यापी आणि नीट घेण्याची गरज आहे. पण सरकारच्या प्रत्येक विभागाला किंवा प्रत्येक टप्प्याला आपल्या आपल्या पद्धतीत काम करायचं आहे आणि स्वतःची कातडी वाचवायची आहे. आता माझ्या हातात जे काही आकडे आहेत ते आकडे मी आपल्याला सांगणार आहे, जे तुम्हाला असं लक्षात येईल की हे नेमकं चाललंय काय. आता बघा, जी जमीन आता सगळ्यात पहिल्यांदा या अतिवृष्टीमुळे बाधित झालेली आहे किंवा जिची पिकं गेलेली आहेत त्या सगळ्या आकडेवारीकडे आपण जाऊया. बीडमध्ये 5,71,000 हेक्टर जमिनीवरची पिकं गेलेली आहेत. जालन्यामध्ये 3,75,973, अहिल्यानगरमध्ये 5,78,798, सोलापूरमध्ये 3,51,437, संभाजीनगरमध्ये 1,66,226, लातूरमध्ये 8,805 हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे आणि परभणीमध्ये 56,836 हेक्टर जमिनीला या अतिवृष्टीचा किंवा पुराचा फटका बसलेला आहे. आता राष्ट्रीय आपत्ती विभाग जो आहे केंद्र सरकारचा, त्याने काही आकडे बनवलेले होते, त्याने काही एक तक्ता बनवलेला होता की नुकसान कसं दिलं जातं किंवा नुकसान देणार म्हणजे काय होणार. तर ज्या वेळेला पुरामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला किंवा एखादी व्यक्ती वाहून गेली तर तिला 4 लाख रुपये द्यायचे. आणि जर पुराचं पाणी किंवा पावसाचं पाणी 2 दिवस जर राहिलं किंवा तुमचं घर वाहून गेलं तर तुम्हाला 5,000 रुपये मिळणार. असे राष्ट्रीय आपत्ती विभागाचा म्हणजे केंद्र सरकारचा जो राष्ट्रीय आपत्ती विभाग आहे त्याची ही आकडेवारी होती आणि त्याच्या या मदतीचे हे आकडे होते. हे 2024 मध्ये आपल्याकडे बदलण्यात आले आणि ते 2024 मध्ये बदलून काय करण्यात आले तर ते 2024 मध्ये थोडेसे सुधारण्यात आले. ते काय सुधारण्यात आले ते मी आपल्याला सांगतो. आणि त्याच्यामध्ये असं झालं की तातडीची मदत म्हणून 10,000 रुपये दिले जाऊ शकतात. आता कोरडवाहू क्षेत्र जे आहे तिथे 8,500 रुपये दिले जायचे की ज्या वेळेला दुष्काळाचा फटका बसला तर. मग तो जो आकडा आहे तो या 2024च्या निवडणुकीच्या आसपास किती झाला, 13,600 रुपये झाला. बागायती पिकांसाठी 17,000 रुपये दिले जायचे, ते 27,000 रुपये करण्यात आले. आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये दिले जायचे, ते आता 36,000 रुपये दिले जातात. आणि रेशीम शेतीसाठी 6,000 रुपये दिले जातात. तर या जर सगळ्या आकड्यांकडे आपण पाहिलं ना मित्र हो, तर खरंच शेतकऱ्याला ही दिलेली नुकसान भरपाई पुरेशी आहे का? आपल्या माहितीसाठी सांगतो की हे जे मोठमोठे उद्योगपती आणि मोठमोठे व्यावसायिक जे आहेत त्यांच्यावर जेव्हा अडचण येते त्यावेळेला त्यांच्या अडचणीसाठी लगेच हे सरकार अगदी स्वतःवरची अडचण असल्यासारखी धावून जातं, त्यांना मदत करतं. हे खरं आहे की उद्योजकांना मदत करायला हवी, त्यांच्या पाठीशी उभं राहायला हवं, हे सगळं खरं आहे. पण मग बळीराजाला वाऱ्यावर सोडायचं आहे का? जो तुम्हाला आम्हाला जेवू खाऊ घालतो त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाहीये का? आता इथे मागणी काय केली जाते विरोधकांकडून ती मी आपल्याला सांगतो. विरोधकांकडून हे सांगितलं जाते की ओला दुष्काळ जाहीर करा. मित्र हो, ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकटं सरकार म्हणजे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार या दोन्ही सरकारांचा जेव्हा आपण विचार करतो तर या दोघांनीही सामंजस्याने काम करून या बळीराजाला वाचवायचंय. आणि त्यामुळेच Devendra Fadnavis नुकतेच दिल्लीला जाऊन आले, पंतप्रधानांना भेटले. त्याच्या आधी Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे संयुक्तरित्या गृहमंत्र्यांना भेटले, त्यांना पत्र दिलं आणि सांगितलं की बळीराजाला जास्तीत जास्त मदत करता येईल याच्यासाठी प्रयत्न करा. आता होतंय काय की ही पिकच्या पिकं वाहून गेली आहेत, शेकडो हेक्टर जमीन एखाद्या शेतकऱ्याची गेलेली आहे, जो मोठा आहे त्याची, जो छोटा आहे त्याची तर जितकं काही शिवार असेल ते गेलेलं आहे. मग आता पाहणी कशाची करायची, तर ड्रोनच्या माध्यमातून याची पाहणी करता येऊ शकते आणि ती पाहणी सुद्धा याच्यासाठी योग्य समजली जाईल. पण आता झालंय काय की बँकांमधून या मदतीसाठी केवायसी या शेतकऱ्यांनी केलेलं नाहीये, त्याच्यामुळे या शेतकऱ्यांना केवायसी साठी तगादा लावलेला जातोय. आता मला सांगा, आपलं घर वाहून गेलंय, आपली गुरंढोरं वाहून गेली आहेत आणि आपल्या सगळ्या गोष्टींचं होत्याचं नवतं झालेलं आहे. आता प्रश्न आला की गुराढोरांचा किंवा इतर जे काही म्हणजे दूध उत्पादन आहे किंवा कुक्कुटपालन आहे. आता भूमसारखा जो तालुका आहे त्या भूमसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन केलं जातं, तिथे जर्सी गायी आहेत. आता यातली एक जर्सी गाई लाखाच्याही वर विकत मिळते किंवा लाखाच्या आसपास विकत मिळते, महागडी असते ती, कारण ती दूध भरपूर देते. अशा अनेक जर्सी गायी वाहून गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नदीकाठचा जो भाग आहे तिथे कुक्कुटपालन केलं जातं, शेळी व्यवसाय केला जातो, हजारो शेळ्या वाहून गेलेल्या आहेत.
आणि त्याचबरोबरीने पक्षी म्हणजे कुक्कुटपालनातले ज्या कोंबड्या आहेत त्या वाहून गेलेल्या आहेत. आता याच्यासाठी बघा, गोठे बांधायला हवेत, कुक्कुटपालनासाठी खुराडे बांधायला हवेत, शेळ्यांसाठी गोठे बांधायला हवेत. तर या सगळ्या गोष्टी पायाभूत सुविधा उभ्या करण्यासाठी एक खूप मोठा निधी लागणार आहे. म्हणजे मराठवाडा हा गेल्या 10 वर्षात आधीच तो दुष्काळग्रस्त, पाऊस कमी आणि आत्ता जी काय अतिवृष्टी झालेली आहे त्यातून 10 वर्ष मागे गेलेला आहे मराठवाडा. आधीच मागासलेला मराठवाडा आता 10 वर्ष या अतिवृष्टीमुळे मागासलेला किंवा त्याला फटका बसल्यामुळे त्याला खूप मोठ्या निधीची गरज आहे. केंद्र सरकार आता किती निधी देणार आहे हे बघावं लागणार आहे. कारण जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये किंवा याच लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त महायुतीचे खासदार आहेत संदीपान भुमरे. याच्या व्यतिरिक्त तिथे महाविकास आघाडीचं प्राबल्य आहे आणि त्यामुळे जर या खासदारांकडे विरोधाच्या नजरेतून किंवा भावनेतून इथल्या मराठवाड्यातल्या जनतेनं बघायला नको, येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका, त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषदा, नगरपंचायती या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे सरकारचा जीव हा काहीसा घुसमटल्यासारखा होतोय. कारण बळीराजाला दिलं नाही की तो बळीराजा या लोकांना उतानी पडणार आहे आणि द्यायचं तर पैसे द्यायचे कुठून, कारण राज्य सरकारकडे ठणठणपाळ आहे, पैसे देता येत नाहीयेत. मग आता हे पैसे येणार कधी? आता ही जी पैसे येण्याची जी काय कालमर्यादा सांगण्यात आलेली आहे ती दिवाळीपर्यंत पैसे येतील असं सांगितलं जातंय. पण जर KYC नाही आहे, त्याची पाहणी झालेली नाही आहे, त्याची मोजणी झालेली नाही आहे, तर दिवाळीपर्यंत पैसे देतो हे जे काही मंत्री आणि अधिकारी सांगतायत हा एक आणखी खोटारडेपणा आहे. मग याच्या समोर आता जायचं तर जायचं कसं? आणि त्यातून मग विरोधकांनी काय बोलायला सुरुवात केली की ओला दुष्काळ जाहीर करा. मित्र हो, ब्रिटिश काळापासून शासन दरबारी किंवा महसूल विभागात, महसूल मंत्रालयामध्ये ओला दुष्काळ अशी संज्ञा नाही किंवा ओला दुष्काळ अशी कोणतीही व्यवस्था नाही की ज्याच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर केला जाईल आणि हे सगळं केलं जाईल. त्याच्यामुळे ओला दुष्काळ सांगणारे जे लोक आहेत किंवा ओला दुष्काळाची मागणी करणारे जे लोक आहेत ते एक तर या शेतकऱ्यांची, बळीराजाची आणि या पुरामध्ये सापडलेल्या आणि सर्वस्व गमावलेल्या जनतेची चेष्टा करतायत असंच आपण म्हणू शकतो. कारण नुसती एखादी संज्ञा किंवा एखादा शब्द उच्चारून सरकार चालत नसतं, सरकार कागदावर चालतं. त्यामुळे तुम्ही जे काही कराल ते तुम्हाला कागदावर मांडावं लागणार आहे आणि त्यानुसार त्यांना पैसे द्यावे लागणार आहेत. असं काही नाहीये की जसं ते एकनाथ शिंदे किंवा अजित पवार पैसे वाटतात आपापल्या कार्यकर्त्यांना, तसे पैसे वाटून सरकार आणि प्रशासन चालत नाही. त्यामुळे आता विरोधकांनी जी काही गोष्ट करायची आहे ती काय करायची आहे, तर विरोधकांनी या ओल्या दुष्काळापेक्षा इथल्या पायाभूत सोयीसुविधा ज्या आहेत त्याच्यामध्ये काय करता येईल किंवा हे सगळे जे काय शेतीला पूरक व्यवसाय जे आहेत ते कसे उभे राहतील याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जे अस्तित्वात नाहीये तेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारकडे मागणं हा निव्वळ अगदी राजकीय वेडेपणा आहे आणि अपरिपक्वतेचं ते लक्षण आहे. त्यामुळे जर ओला दुष्काळ ही संज्ञा अगदी ब्रिटिशांच्या काळापासून, म्हणजे आपल्यावर ब्रिटिशांनी 175 वर्ष राज्य केलं, त्या तेव्हापासून आजपर्यंत ही संज्ञाच नसल्यामुळे आता याच्यात जो विद्यमान महसूल विभागाचा कारभार आहे तो या ओल्या दुष्काळाची गोष्ट कुठून पूर्ण करणार किंवा Devendra Fadnavis त्याला काय न्याय देणार? आणि त्यामुळे जे आपल्याला उपलब्ध आहे आणि ज्यातून आपण वाट काढू शकतोय अशाच मार्गानं जाणं हा आता सरकारसमोरचा आणि बळीराजासमोरचा एक महत्त्वाचा पर्याय आहे. यातला पहिला टप्पा हा आहे की जे पठाणी पद्धतीने कर्ज वसूल करणारे बँकांचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती सरकारने अंकुश आणणं गरजेचं आहे. दुसरं, ज्या पायाभूत सुविधा अगदी मुळापासून उखडून गेलेल्या आहेत त्या पुन्हा बनवण्यासाठी वेगवेगळ्या सामाजिक संस्था आणि सरकारच्या अंगीकृत संस्था यांच्यातला ताळमेळ गाठत आणि करत या सगळ्या गोष्टी कशा उभ्या राहतील, मग गोठे असतील, कुक्कुटपालनाच्या गोष्टी असतील किंवा शेळी पालनाच्या गोष्टी असतील, यासाठी आता काम करावं लागेल. आणि त्याचबरोबरीने या नुकसान भरपाईचे जे आकडे आहेत त्यासाठी सरकारी अधिकारी आणि बँकेचे अधिकारी हे हातात हात घातल्यासारखे या बळीराजाला पुरानंतरच्या अगदी जीव घेण्या परिस्थितीमध्ये लोटू पाहतायत. त्यापासून सरकार या अधिकाऱ्यांना वेठीस आणू शकतं किंवा त्यांना धडा शिकवून या बळीराजाला न्याय देऊ शकतं. याचं कारण काय आहे की हे अधिकारी हा मस्तवालपणा का करतायत, कारण त्यांना स्वतःची कातडी वाचवायची आहे आणि त्यासाठी ते या बळीराजाचा जीव घेत आहेत. आता हा बळीराजाचा जीव जाऊ द्यायचा की नाही हे शिंदे, फडणवीस आणि पवार यांच्या सरकारला ठरवावं लागेल. त्यामुळे ओल्या दुष्काळाची मागणी करणाऱ्या विरोधकांनी, वडेट्टीवार असतील किंवा ठाकरे असतील, यांनी आता एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की जे अस्तित्वात आहे आणि जे सरकारकडून मिळवता येऊ शकतं तेच बळीराजाला मिळवून द्यायला हवं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की अनेक राजकीय नेते उचलली जीभ टाळ्याला लावतात आणि वाटेल ती मागणी करतात, प्रत्यक्षात त्या गोष्टी तिथे अस्तित्वातच नसतात. या राजकीय नेत्यांना आपण काय म्हणायचं? आणि सरकार बँक अधिकाऱ्यांना सांगतंय की शेतकऱ्यांना छळू नका, नडू नका, तरीही बँकांचे अधिकारी त्यांना कागदोपत्री कारवाईमध्ये आणि कागदोपत्रांच्या झंझाटामध्ये का अडकवतायत याच्यावरती फडणवीस, शिंदे आणि पवार काही करू शकणार आहेत का? सरकारला खरंच गांभीर्यानं, केंद्र सरकार असेल मोदींचं किंवा राज्य सरकार असेल फडणवीसांचं, त्यांना खरंच गांभीर्यानं सरकारला या पूरपरिस्थितीतून बाहेर, शेतकऱ्याला पूरपरिस्थितीतून बाहेर काढायचं आहे का? हा प्रश्न या आजच्या आकडेवारीवरून आणि आजच्या या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांनी समोर मांडलेल्या परिस्थितीवरून, कारण आज मंत्रिमंडळाच्या बैठकीदरम्यान पत्रकारांना बोलताना आणि तिथेही अनेक मंत्र्यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केली. आणि मित्र हो, लक्षात ठेवा की जर या वेळेला आत्ता फडणवीस सरकार चुकलं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बळीराजा जसा पाण्यात स्वतः वाहून चाललेला आहे तसंच या महायुतीच्या सरकारला वाहून घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. इतकंच सांगतो. आणि या संपूर्ण व्हिडिओवर आपली काय प्रतिक्रिया आहे, आपल्याला हे जे आकडे आहेत ते ऐकून आपलं डोकं सुन्न झालंय का, आम्हाला जरूर कळवा. आपल्या प्रतिक्रिया संसदीय शब्दांमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात आमच्यापर्यंत पोहोचल्या तर शेतकऱ्यांची भावना म्हणून आणि राज्यातल्या जनतेची भावना म्हणून त्या सरकारपर्यंत पोहोचवणं आम्हाला शक्य होईल. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.